आपल्या सर्वच गृहिणींचं आवडतं ठिकाण ते म्हणजे आपला किचन. किचनमध्ये बरीच अशी कामं असतात जी दिसूनही येत नाहीत, पण त्यांच्यासाठी टाईम खूप जातो. तर ती कोणती कामं आहेत आणि ही कामं आठवड्याच्या पहिल्या दिवशी किंवा रिकाम्या वेळात जर आपण करून ठेवली तर आपला किती वेळ वाचू शकतो ते आज आपण पाहूया. सकाळी प्रत्येकीलाच मुलांच्या किंवा नवऱ्याच्या टिफिनची घाई असते, त्यामुळे ही कामं करून आपण ठेवलीच पाहिजे. जसं की बघा, सकाळी आपल्याला टिफिन बनवावा लागतो. बऱ्याचशा बायका असतात ज्या स्वतःही वर्किंग वुमन असतात, त्यांनाही घरातलं सगळं आवरून कामाला जायचं असतं आणि त्यातलीच ही जी काही कामं आहेत ही एक्स्ट्राची कामं आहेत ज्यांच्यासाठी आपल्याला बराच वेळ वाया घालवावा लागतो. तर चला पाहूया ती कोणती कामं आहेत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सर्वात अगोदर आपण सुरुवात करूया कोथिंबीरीपासून. तर कोथिंबीर आपल्याला प्रत्येक भाजीमध्ये कोथिंबीर ही लागतेच, त्यामुळे कोथिंबीर किंवा मग मिरच्या जे काही आहे ते आपण ज्यावेळेस बाजारातून घेऊन येतो त्याच वेळेस ते स्वच्छ असं साफ करून ठेवलं पाहिजे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर आणि मिरच्या स्वच्छ धुवून एका कापडावरती बऱ्याच वेळ फॅनखाली सुकत ठेवल्या होत्या. त्यानंतर इथे मी मिरच्याही सुकवून घेतलेल्या, त्या मिरच्या मी एका डब्यामध्ये भरून ठेवते. मिरच्या ठेवताना कधीही आपण त्याचे देठ काढून ठेवले पाहिजे. देठ काढल्याच्या नंतर मिरच्या बऱ्याच काळ म्हणजे आपल्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये व्यवस्थित राहू शकतात. त्यानंतर हा आहे वटाणा. मी वटाणे ज्यावेळेस मार्केटमधून घेऊन आले त्याच वेळेस साफ करून स्वच्छ असं डब्यामध्ये एका भरून ठेवलं होतं. जेव्हा कधी आपल्याकडे भाजीला काहीच नसतं तेव्हा आपण वटाण्यामध्ये एखादा बटाटा किंवा मग वटाण्यासोबत एखादं म्हणजे शिमला मिरची झाली किंवा फ्लावर झालं असं तर काहीतरी मिक्स करून आपण त्यापासून भाजी बनवू शकतो. त्यानंतर माझ्याकडे ह्या लाल मिरच्या साठलेल्या आहेत, तर त्या मी आता सुकवून त्यांची पावडर बनवून घेणार आहे. त्यानंतर सगळ्याच भाजीमध्ये फोडणीसाठी लागणारा कढीपत्ता. तर कढीपत्ता हा मी गावावरून आणलेला होता, त्याच वेळेस मी तो धुवून ठेवलेला, पण तो मी काड्यापासून वेगळा न करता ठेवलेला, त्याच्यामुळे तो सुकून गेलेला आहे. तुम्ही कढीपत्ता जर काडीपासून वेगळा करून ठेवला तर तो नक्कीच जास्त दिवस चांगला फ्रेश राहतो. त्यानंतर प्रत्येक भाजीमध्ये आपल्याला लागतं ते म्हणजे आलं लसूणची पेस्ट आणि लसूण. तर बघा, बऱ्याचशा अशी भाजी असते, डाळ असते, त्यासाठी आपल्याला ठेचून लसूण टाकावा लागतो. तर इथे मी लसूण सोलून घेतलेला आहे. तर अर्धा लसूण मी आलं लसूण पेस्टसाठी वापरणार आहे आणि अर्धा लसूण मी तसाच डब्यामध्ये ठेवून देणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता जो सोललेला लसूण आहे तो मी अर्धा असा डब्यामध्ये ठेवून देते, जेणेकरून डाळीसाठी फोडणी द्यायची असेल तर पटकन घेऊन तो लसूण ठेचून डाळीमध्ये टाकता येईल. त्यानंतर उरलेला लसूण आणि थोडंसं अद्रक याची मी छान अशी पेस्ट करून घेतली. त्यानंतर ही पेस्ट मी एका छोट्याशा डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. सध्या बरेच दिवस झाले मलाही सकाळी डब्याची अजिबात घाई नव्हती, पण प्रिशाचे बाबा आता टिफिन न्यायला चालू केलं आहे, तर तेव्हापासून मलाही सकाळची खूप घाई होते. त्याच्यामुळे मी ही सगळी कामं आज सुट्टी असल्या कारणाने आणि माझ्याकडे वेळ असल्या कारणाने मी ही सगळी कामं आवरून घेत आहे.
त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही खोबरं. बऱ्याचशा अशा भाज्या असतात त्यामध्ये आपण खोबऱ्याचा किसही टाकतो किंवा मग खोबरं एकदम बारीक वाटूनही टाकतो. तर सकाळी सकाळी ही कामं करायची म्हटलं तर आपल्याला कंटाळा येतो खूप आणि सगळे झोपलेले असतात, त्यामुळे मिक्सर लावूनही आपल्याला खूप कंटाळवाणं वाटतं. त्यासाठी जेव्हा रिकामा वेळ आहे त्या रिकाम्या वेळामध्ये आपण ही कामं करून घेतली पाहिजेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी खोबऱ्याचे छान असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. त्यानंतर ह्या एक ह्या खोबऱ्याचं मी छान असं मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेणार आहे. तुम्हाला जर हे वाटण कोथिंबीर किंवा अद्रक याच्यासोबत करायचं असेल तर तुम्ही तसंही करून ठेवू शकता. मी इथे फक्त खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. ते छान असं एका डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे आठवडाभर तरी भाजीला खोबरं टाकणं म्हणजे लागलं तरी सकाळी सकाळी मला गडबड होणार नाही. त्यानंतर सगळ्यात जास्त वापरला जाणारा म्हणजे माझ्या किचनमध्ये तर शेंगदाण्याचा कूट, कारण प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट हा मी वापरतेच. त्यासाठी मी शेंगदाणे एकदा असे भाजून घेते आणि त्याच्यानंतर थंड झाल्याच्या नंतर शेंगदाण्याचा व्यवस्थित असा कूट करून घेते. कारण भेंडीची भाजी झाली, मेथीची भाजी झाली किंवा माझ्याकडे जास्त करून उपवास असतो तर मला जास्त शेंगदाण्याचा कूट लागतो. त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता मी शेंगदाणे भाजून घेतले आणि त्यांचा छान असा कूट करून घेतला. त्यानंतर मी एका डब्यामध्ये हा कूट थंड झाल्याच्या नंतर भरून ठेवते. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मी कूट छान असा डब्यामध्ये भरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सकाळी आपल्याला डब्याची गडबड तर असतेच, पण कधीतरी आपल्याला एक्स्ट्राचा नाश्ताही बनवावा लागतो. तर नाश्त्यासाठी कधीतरी आपण शिरा बनवतो किंवा उपमा बनवतो. आता तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल रवा भाजायचा म्हटलं तर सकाळी आपले पाच सात मिनिटं रवा भाजण्यामध्येच जातात. त्यासाठी हा रवा जर आपण अगोदरच भाजून एका डब्यामध्ये भरून ठेवला तर सकाळी जेव्हा कधी आपल्याला नाश्ता बनवायचा असेल त्यावेळेस फक्त कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे कापून आपण लगेचच म्हणजे उपमा बनवून घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याकडे रवा अगोदरच भाजून ठेवलेला पाहिजे. भाजून ठेव जर तुम्हाला ह्या रव्यामध्ये तूप टाकून भाजायचं असेल तर तुम्ही तसाही भाजून ठेवू शकता. मी इथे विदाऊट तूप टाकलेला रवा भाजून ठेवलेला आहे. त्यानंतर बघा किटली रिकामी झालेली आणि सकाळी सकाळी तेल काढायचं, मीठ काढायचं किंवा एखादा मसाला काढायचा, ही कामं जर सकाळी पडलेली असेल तर आपल्याला मला तरी खूप कंटाळा येतो, कारण की प्रत्येक गोष्टीसाठी मोठा डब्बा आपल्याला काढावा लागतो. त्यासाठी मी इथे किटलीमध्ये तेलही भरून ठेवलं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे आदल्या दिवशीचं पापड आणि थोडेसे भजी तळलेले, त्याचं तेल उरलेलं, तर चपातीच्या डब्यासाठी म्हणजे जो आपल्याला तप चपातीसाठी रोज डब्बा लागतो त्या डब्यामध्येही मी हे तेल व्यवस्थित असं गाळून ठेवलं आहे. त्यानंतर साखर संपली होती, तर रोज सकाळी चहासाठी आपल्याला साखर लागतेच आणि रोज मोठा डब्बा उघडायचा तर आपल्याला कंटाळा येतोच, त्यामुळे मी साखरेचा डब्बाही व्यवस्थित भरून ठेवलेला आहे, म्हणजे पुढचे आठ दिवस काहीच टेन्शन राहणार नाही. त्यामध्ये मसाल्याचा डब्बा मी भरून ठेवलेलाच होता, पण जे काही मसाले आपले संपलेले आहेत त्या मसाल्यांसाठी पण आपल्याला मोठा डब्बा खोलावा लागतो. त्यासाठी मग रिकाम्या वेळामध्ये जे काही हे काम आहे ते आपण करून घेऊ शकतो.
तर जे मसाले संपलेले होते ते मसाले मी छान असे डब्यामध्ये भरून घेतले, जेणेकरून मला सकाळी सकाळी मोठा डब्बा उचकावा लागणार नाही किंवा मग कंटाळाही येणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याचा डब्बा मी छान असा भरून घेतलेला आहे. हा कलरफुल डब्बा बघायला किती छान वाटतं ना. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं काम, सकाळी आपल्याला चपातीसाठी पीठ लागतं आणि संध्याकाळी आपल्याला भाकरीसाठी पीठ लागतं. तर जेव्हा कधी मी दळण दळून आणते त्याच वेळेस मी पीठ असं व्यवस्थित चाळून ठेवते, कारण सकाळी सकाळी चपाती बनवायला आपण झोपेतून उठल्याच्या नंतर पहिलं आपण हे काम करतो की चपातीचं पीठ मळून ठेवतो आणि त्यानंतर भाजीची तयारी करतो. तर मी चपातीचं पीठ म त्यासाठी इथे चाळून ठेवते, जेणेकरून सकाळी उठल्याच्या नंतर डब्यातून हा जो छोटा डब्बा आहे त्याने पीठ घेऊन डायरेक्ट आपण पीठ मळून ठेवू शकतो. सकाळी सकाळी आपल्याला ह्या कामांचा जास्त लोड येऊ नये त्यासाठी ही कामं आपण अगोदरच करून ठेवली पाहिजेत. मी एकसाथच दोन्हीही दळणं दळून आणले होते, त्याच्यामुळे मी दोन्हीही पीठं एकदम छान असे चाळून घेतले. आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता जो रोज आपल्याला एक छोटासा चपातीसाठी डब्बा लागत असतो, जे पीठ आपण चपातीला लावण्यासाठी घेत असतो, तोही डब्बा मी सोबतच भरून घेतला आणि छान असे तिन्ही डब्बे व्यवस्थितरित्या ठेवून घेतले. त्याच्यानंतर रोज आपल्याला भात बनवण्यासाठी तांदूळ आपल्याला रोजच्या रोज निसावा लागतो. तर हा तांदूळ रोज निसण्यात टाइम वेस्ट घालवण्यापेक्षा आपण ज्या दिवशी रिकामा वेळ आहे त्या दिवशी आपण हे तांदूळ व्यवस्थित असे निसून घेऊ शकतो. तर ही जी एवढी काही कामं आहेत ही आपल्याला आपल्या डोळ्याला न दिसणारी असतात. न दिसणारी म्हणजे आपल्याला वाटतं की काही नाही, ही कामं पाच मिनिटाची आहेत, ती होऊन जातील. पण ह्याच कामांसाठी अक्षरशः आपण ही कामं करायला गेल्याच्या नंतर दोन अडीच तास तरी आपले निघून जातात. त्यामुळे रोजच्या कामांमध्ये सकाळी सकाळी जी गडबड असते त्या गडबडीमध्ये पाच ते दहा मिनिटं आपली रोजची ह्या कामामध्ये वेस्ट जात असतात. त्यामुळे ही जी कामं आहेत ही कामं आपण अगोदरच जर करून ठेवली तर रोज आपली जास्त घाईही होणार नाही आणि बराचसा आपला वेळ आपल्या स्वतःसाठी वाचेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जी भाजी करायची आहे त्या भाजीची आपण आदल्या दिवशीच तयारी करून ठेवली पाहिजे. तसेच मेथीची शेपूची भाजी असेल तर आपण पालेभाज्या अगोदरच जेव्हा कधी आणू तेव्हा साफ करून ठेवल्या पाहिजेत. इथे तुम्ही बघू शकता आलं लसूणची पेस्ट, सोललेला लसूण, त्यानंतर थोडासा कढीपत्ता, किसलेलं खोबरं किंवा मग आपण बारीक खोबऱ्याचा केलेला कूट, त्यानंतर कोथिंबीर अगदी रोजच्या भाजीसाठी लागते तर ती आपण धुतलेली असेल तर रोज अगदी कोथिंबीर आणि मिरच्या आपण डायरेक्ट घेऊन कापून भाजीमध्ये टाकू शकतो. त्यानंतर इथे सोललेला वाटाणा, शेंगदाण्याचा कूट जो मला रोज भाजीसाठी लागतो, त्यानंतर आहे तिळाचा कूट, हा मी अगोदरच करून ठेवलेला पण हा मला बऱ्याचशा भाज्यांमध्ये लागतो. तर अशा काही प्रकारे किचनमध्ये न दिसणारी पण खूप वेळ वाया घालवणारी कामं आपण आठवड्याच्या सुरुवातीला किंवा सुट्टीच्या दिवशी छान प्रकारे करून ठेवू शकतो.